नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण एका ऐतिहासिक क्षणी उभे आहोत. युग बदलाचा काळ आला आहे. कलीयुगाचा अंधार संपून धर्मयुगाची प्रभा उजळू लागली आहे. त्रेतायुगात रावणाचा अधर्म डोके वर काढतो, तेव्हा श्रीहरी विष्णू प्रभू श्रीरामाच्या रूपात अवतार घेतात आणि रावणाचा संहार करून धर्मस्थापन करतात. द्वापार युगात भगवान श्रीकृष्ण जन्म घेऊन लहानपणापासूनच अधर्मांचा नाश करतात. महाभारतात पांडव आणि कौरवांच्या युद्धात संपूर्ण भारतभूमी धर्म अधर्माच्या निवडीसमोर उभी राहते. जवळपास 40 लाख योद्ध्यांनी सहभाग घेतला होता. हा महाभारत युद्धाचा प्रसंग आजही ब्रह्मांडातील पहिल्या जागतिक युद्धासमान मानला जातो. आणि आता द्वापार संपून कलीयुग सुरू झाले आहे. या युगात कलीने आपल्या बुद्धी भ्रष्ट केलेली आहे. त्यात द्यूत, मद्यपान, अनैतिक संबंध, हिंसा आणि सुवर्ण लालसा अर्थात धन, प्रॉपर्टी यांची लालसा ही अधर्माची 5 चिन्हे बनली. पण काळ बदलतोय. सनातन धर्म सांगतो की 30 मार्च 2025 पासून धर्मयुगाची नवी पहाट झाली आहे. ग्रहस्थिती दर्शवते की आता प्रत्येकाला ठरवावं लागेल, आपण सनातन धर्माच्या बाजूने उभे राहणार की अधर्माच्या बाजूने. श्रीकृष्णाने सांगितलेला कल्की अवतार हा धर्मयुगासाठीचा 10वा आणि अंतिम अवतार असेल. कल्कीचे कार्य बाह्य युद्ध एवढेच नसून वैचारिक युद्ध देखील असेल. आपल्या मनोवृत्ती, विचार आणि बुद्धीला शुद्ध करून धर्म मार्गावर नेणारे असेल. प्रेरणादायी बंधूंनो, या वैचारिक युद्धातून कोणीही वाचणार नाही. प्रत्येकजण यात सामील होणारच. प्रश्न एवढाच आहे, आपण अधर्माच्या विचारांवर विजय मिळवून सनातन धर्माच्या स्थापनेत योगदान देणार का की अधर्माच्या बाजूने राहणार? मी स्वतः ज्योतिष व सनातन धर्म या विषयावर प्रबोधन करण्यासाठी हाच मार्ग निवडला आहे. यूट्यूबच्या या माध्यमातून आपण सगळे मिळून या महत्त्वाच्या कार्यात सहभागी होऊ शकतो. म्हणूनच आपण आजपासून ठरवा, आपण धर्मयुगाचे सैनिक बनणार आहोत. धन्यवाद. पुढील भागात आपण वेद, सनातन धर्म आणि ज्योतिष यांचा अद्भुत संबंध समजावून घेऊ. धन्यवाद. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.